श्री स्वामी समर्थ. आता पितृ पंधरवडा चालू आहे. त्या पितृ पंधरवड्यामध्ये श्राद्धाचं जेवण जेवावे का? श्री नवनाथ या ग्रंथाचा 9वा अध्याय पूर्ण पाहावा. येथे थोडक्यात देत आहोत. बंगाल देश, चंद्रगिरी ग्राम येथील सरस्वती दाम्पत्य हीच मुलं होत नाहीत म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात. ती ते भस्म उकिरड्यात टाकते. 12 वर्षांनी नाथ पुन्हा येतात. हकीकत कळते. उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात. त्याला नाव गोरक्ष देण्यात आले. गोरक्षनाथ यास येऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबले. गोरखनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठवले. गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते. गोरक्षाने भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण भरून दिले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्षनाथ ताट घेऊन आले आणि गुरुपुढे ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षाला वडा आणण्यासाठी पाठवले. गोरक्ष गेला. बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही. गुरूंसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरखनाथाने एक डोळा काढून दिला. बाईला वाईट वाटले. 3 ताट वाढून दिले आणि डोळाही दिला. हाताने डोळा झाकून ताट गुरूंपुढे ठेवले. काय झालं ते कळाले. गोरखनाथांचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. जेवण कशाचे होते? जेवण श्राद्धाचे होते. कोणी खाल्ले? आपण म्हणतो श्राद्धाचं जेवण जेवायचं नाही, पण हे जेवण कोणी खाल्ले? मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. कोण आहेत हे दोघे? आपल्या संप्रदायातील गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढविला ते. त्यांनी श्राद्धाचे जेवण केले, दोनदा मागवून केले. त्यांनी जर श्राद्धाचं जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचं जेवण नाकारणारे? म्हणून कोणीही श्राद्धाचं जेवण करायला पाहिजे, नाकारू नये. महालय अमावस्या विशेष म्हणजेच सर्वपित्री अमावस्या. सन 1919ची महालय अमावस्या, भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र, अंगाल दिनांक 22 सप्टेंबर 1319. सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अप्पलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्धभोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची जवळ आलेली वेळ होती आणि घराच्या दारात आवाज दणाणला, ॐ भवती भिक्षां देहि. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचे भोजन झालेले नसताना इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माताही अनुसयांचे सत्व आणि तत्व घेऊन आलेली. आधीच्या जन्मांची सुचेला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापनाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेले की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली तर समोर अवधूत उभे. त्यांनी विचारले की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्तांची आई. त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळंच मागणार. ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू 100 वर्षांपासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूताने गडगडाटी कानठळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर 16 वर्षांचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केलेस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणालास आहेस तर तूच माझ्या पोटी ये. तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व 1320 सालच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले. अवधूत दत्तात्रयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करावी. ग्रंथ वाचून नक्कीच खात्री करून घ्या. नवनाथ ग्रंथातील 9वा अध्याय नक्की वाचावा आणि पितरांचं जेवण करणं हे काही अशुभ नाही, तर तुम्ही पितरांचं जेवण करू शकता. श्री स्वामी समर्थ.